आदित्य ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात आता थेट अमित ठाकरेंची एंट्री, वरळीत संभाव्य उमेदवार ठरला. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेनं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी स्वबळाचा नारा दिला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत rajthackeray यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये तयारी करण्याचे निर्देश दिले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आता अमित ठाकरे यांनी थेट वरळी विधानसभेमध्ये लक्ष घातलं आहे. अमित ठाकरे वरळीमध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. त्यामुळे वरळीमध्ये आता आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे असा सामना रंगणार आहे. अर्थात अमित ठाकरे हे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात नसले तरी वरळीतून संदीप देशपांडे हे मनसेचे संभाव्य उमेदवार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांच्या बालेकिल्ल्यात अमित ठाकरे यांनी एंट्री केली आहे. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान मोदी आणि महायुती आघाडीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यानंतर या निवडणुका झाल्या. भाजपला दोनशे चाळीस तर एनडीएला दोनशे त्र्याण्णव जागा मिळाल्या. एनडीएला मिळालेल्या बहुमताच्या जोरावर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आहेत. या शपथविधीनंतर एकूण एकाहत्तर जणांनी शपथ घेतली. मात्र या कार्यक्रमात rajthackeray कुठेही दिसले नाहीत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.